मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पटकनी झटपट मेथीची भाजी करणार आहोत. पहा, मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे आणि निवडून पण घेतलेली आहे. आता तिला आपण कापून घ्यायची आहे. तर मी शेंगदाणे घेतले, दोन तीन मिरच्या घेतल्या, दोन चार लसणाचे पाकळ्या. गरम झालेला आहे, जिरं टाकलेलं आहे. हा मसाला वाटलेला मी घालून घेते. शेंगदाणे, मिरची आणि लसूण असं जरा हलवून घ्यायचे आपल्याला. उकळी आलेली आहे, मीठ घालून घेऊ चवीनुसार. झालेले आहे. मेथीची भाजी घेऊन टाकू. धुवून स्वच्छ घेतलेली आहे, कापलेली नाही आहे, हाताने सोडून टाकलेली आहे. झालेलं आहे. मी पाणी ओतते, थोडी ग्रेव्ही आपण करून घेऊ. भाजी रेडी आहे, झटपट मस्त ग्रेव्हीवाली मेथीची हिरवीगार मेथी. हा रस्सेवाली भाजी मेथीची रेडी आहे. रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.